Hi guys, welcome to Anandi Foods. आज आपण पाहणार आहोत हाटीव मेथीची भाजी पाहणार आहोत आज आपण. इथे मी ना तुरीची डाळ घेतली आहे, एक अर्धी वाटी धुवून घेतली स्वच्छ. त्याच्यात बारीक चिरलेली मेथी टाकत आहे. स्वच्छ धुतली मेथी आणि बारीक चिरून घेतली आहे. ही मेथी छान लागती, त्याला गावाला गरगटी भाजी पण म्हणतात किंवा हाटीव भाजी पण म्हणतात. आता मी त्याच्यात पाणी घालून आहे ना त्याच्यात 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. भाजी शिजते 3 शिट्ट्यात, पण डाळ नाही शिजत ना, म्हणून मी त्या 4 शिट्ट्या करणार आहे. आता इथे मी ना मिक्सरला ना 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे आणि चवीपुरतं मीठ टाकून आहे ना मिक्सरला बारीक करून घेत आहे. मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता मी त्याच्यात भाजलेले शेंगदाणे टाकत आहे. शेंगदाणे चांगले कडक भाजून घ्यायचे. भाजी शिजलेली आहे, मी त्याला थोडे ना स्मॅश करून घेतले. आता त्याच्यात आहे ना मी वाटलेले टाकत आहे मिरची आणि शेंगदाणे ते. आणि तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालून पातळ घट्ट ठेवू शकता. जास्त पातळ नाही चांगले लागत, घट्टच चांगली लागते, त्याच्यामुळे घट्टच ठेवायचे. आणि इथे ना मी थोडंसं 1 चम्मच बेसन पीठ घेतलं आहे, ते टाकत आहे. म्हणजे भाजी ना मिसळून येते एक व्यवस्थित, एकजीव होते. पाणी एकीकडं आणि भाजी एकीकडं नाही होत. 1 चम्मच बेसन पीठ फेटून घेतले मी आणि ते टाकत आहे. आणि अजून थोडंसं मीठ टाकत आहे. मी वाटणात पण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे थोडं कमी टाकते. बेसन पीठ टाकायचं आपल्याला त्याच्यात, ते फेटून घेतलेलं आणि हलवायचे चांगलं. आता आपण त्याला ना फोडणी देणार आहोत. बेसन पीठ टाकल्यावर चांगलं हलवायचं आहे, नाही तर ते एका जागेवरच घट्ट होईल. इथं मी ना 1 चम्मच आहे ना, 1 ते 1.5 चम्मच तेल ठेवले तापत, त्याच्यात जिरे टाकलेत आणि लसूण टाकते खूप सारा ठेचून. वरून लसणाची फोडणी द्यायची आहे. लाल होऊन द्यायचं आहे चांगला लसूण. आणि आता वरतून ती फोडणी देणार आहे. खूप छान लागते खायला, तुम्ही खाल्ली नसेल तर नक्की करून बघा. आता वरतून फोडणी देत आहे आणि थोड्या वेळ उकळून देणार आहे.
भाजी उकळली का खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, भाजी उकळली आहे आपली. आता आपण बाजरीची भाकरीसोबत खाणार आहोत. छान लागते गरम गरम.